त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीस जयंती साजरी केली एकशे चाळीस कोटीच्या म्हणजे समस्त भारतातील सर्वांची आमची त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीस जयंती या नांदेड नगरीमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात प्रबोधन पर संघटनेच्या माध्यमातून कार्यक्रम संपन्न झालेला आहे जयंती दिनानिमित्त माता रमाईला सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम आणि आज रमाईला स्मरण करताना माझ्या समोर आपण बघितलेल्या आहेत त्या सगळ्या रमाईच्या लेखी किती उत्साही आहेत आपण त्यांच्या चेहऱ्याकडे बघा कि आज रमाई म्हणजे साक्षात आमच्या समोर, साक्षा समोर आमच्यामध्ये म्हणजे जिवंत असे वातावरण निर्माण जयंतीतून आपल्याला आमच्या आयांच्या आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर चे आपल्याला दिसत असेल तेव्हा तुम्ही आपण मला विचारलेला आज रमाईच्या निमित्त काय तर या सर्व कलावंतांच्या माध्यमातून महापुरुषांचे संतांचे विचार तळागाळातील गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम आजच्या या जयंती निमित्त आम्ही प्रयत्न करत आहोत आणि घराघरामध्ये बाबासाहेबांचे विचार घराघरामध्ये माता रमाईचे विचार माता रमाईने बाबासाहेबांना ज्या पद्धतीने पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या तशा प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागे आमच्या ह्या रमाई ज्या पद्धतीने रमाईने कार्य केलं त्या पद्धतीने आमच्या या मातांच्या भगिनींच्या हातातून घडव अशी या आज आम्ही तशी, तशी शपथ घेतली आणि ह्या आमच्या माता भगिनी त्या पद्धतीने कार्यरत आहेत कार्यरत राहतील आणि पुढेही माता रमाईला स्मरण करून त्यांचं आयुष्य पुढे नेतील सर्वोदकार गायक आलेले आहेत सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत बाबासाहेब रमाई सांगणार त्यांना आपलं काय सांगतो आम्ही बाबासाहेबांचे जे उपकार आहेत त्या देशावर नव्हे तर जगावरच म्हणेल मी जगावर जे बाबासाहेबांचे उपकार आहेत ते उपकार तर कदापि आमच्या कोणाकडनं कदापि फेडणं शक्य नाही पण बाबासाहेबांचे कार्य करणं तर शक्य आहे का नाही म्हणून प्रत्येकाने बाबासाहेबांच्या विचारातून प्रत्येकाने कार्य केलं पाहिजे आणि गोरगरीब गरीब जनतेला न्याय कसा देतायत त्यासाठी एकत्रित लढा कसा उभा करता येईल आणि या कलावंताला मा मानधान शासन दरबारी कसे मिळून देतायत हे आम्ही आजच्या या कार्यक्रमातून आवर्जून सांगू इच्छितो कारण कलावंताला मानधान मिळालं पाहिजे शासन दरबारी आणि गाव पातळीवर जो कलावंत आहे त्याच्यापर्यंत शासनाच्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम आम्ही करेल जयंती निमित्तानं महिलांना काही त्यांच्या कार्याचा गुण हा कलावंतांच्या कार्याचा गुणगौरव या ठिकाणी रमाई पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि अनेक महिलांना त्यांच्या कार्याचा गुणगौरव करताना रमाई मातेच्या नावाने मिळालेला आहे त्याबद्दल त्यांना अत्यंत आनंद झालेला आहे पाहिजे तर आपण ह्या आईला विचारा त्यांच्या डोक्याला निळा जो टिळा दिसतो तो टिळा किती शांतीचा प्रतीक आपण बघा आणि त्यांच्या चेहऱ्यावरला हवा बघा जो रमाईच्या नावाने जो पुरस्कार मिळाला हा त्यांचा मान सन्मान आम्ही या ठिकाणी आमच्या वतीने तेव्हा त्यांना पूर्ण माता रमाईच्या देखील ना आम्ही शुभेच्छा चा देऊ देखील की त्यांच्या हातून चांगलं चांगलं कार्य घडव चा गया गयात कोकरे नांदेड आणि मी आज या रमाई माता आमची भारताची जे काही आहेत स्त्री पुरुष सगळ्यांची माता असणारी त्यांच्या जयंतीनिमित्त आज इथं आमचे साहेब आले आणि आम्हाला उत्कृष्ट रत्न या पुरुष केलं म्हणजे आम्हाच्या पाठीवर थाप दिली आणि आमच्या सगळ्या मान्य मागण्या आहेत ते सुद्धा आमच्या जिवाळ्याच्या मागण्या वानखेडे सरांनी मान्य केल्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं म्हणजे काय आहे की आजचा दिवस हा आमचा खरोखर मातेचा सन्मान आहे भारत मातेचा सन्मान आहे हे मी आज याच्यातून सांगू शकते आणि सर्व लोकांना सांगू शकते की एकच गोष्ट आहे सत्य मनुष्य हाच केंद्रबिंदू मानून आज वानखेडे साहेबांनी आम्हा म्हातारपणी सत्तर वर्षाच्या बाईला सुद्धा मला आई म्हणून संबोधलं त्याबद्दल त्यांचे मी खूप ऋणी आहे आमच्या सर्व महिला ऋणी आहेत सगळ्यांनी घ्यावा आणि मुलाबई आंबेडकरी वादी आंबेडकरांचे विचार मनात आणून त्यांनी सुद्धा आंबेडकरांची काही पाईप होण्याची पात्रता ठेवावी माय मराठी न्यूज जनापासून मनापर्यंत